अख्ख्या देशात काही चालत राहू, पण महाराष्ट्र नेहमी सुसंस्कृत होता. महाराष्ट्राच्या लोकांमध्ये एकमेकाबद्दल आदराची भाव होता. पण हा महाराष्ट्र कधी एकमेकांचा आदर, एकमेकांचा सन्मान करण्यापासून जातीवाद्याकडे वळला कळलंच नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज मी परत बोलणार आहे. तुम्ही परत परत म्हणसाल की manoj Jarange patil यांच्यावरती व्हिडिओ बनवण्याचं कारण काय? मित्रांनो, भरपूर साऱ्या गोष्टींना कारण एक असतं आणि त्या कारणाचे दुष्परिणाम हे वेगवेगळे होत असतात. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही एवढा जातीवाद कधीच बघितला नसेल तेवढा जातीवाद तुम्ही गेल्या दीड वर्षापासून बघतात. मित्रांनो, गेल्या दीड वर्षापासून एक व्यक्ती जो दिवस रात्र फक्त जात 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 करतोय आणि मराठा समाजासारख्या आमच्या मोठ्या मराठा समाजाला बाकी जातींपासून वेगळं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते manoj Jarange patil यांनी. manoj Jarange patil यांनी अंतरवाली सराटीमध्ये म मराठा आरक्षणाच्या नावाखाली मोर्चे सुरू केले, उपोषण सुरू केलं आणि मराठा समाजा म्हणजे आमचा गरजवंत मराठा समाजाला वाटलं की आपला एक दैवत आपल्यासमोर आला आहे जो आपल्याला आरक्षण मिळवून देईल. पण मित्रांनो, ज्या माणसाला ज्या माणसाला शिक्षण नाही, ज्या माणसाला संविधानाच्या, ज्या माणसाला कायद्याची, ज्या माणसाला कुठल्याच प्रकारच्या गोष्टीची अंमलबजावणी करण्याची कुठल्याही प्रकारचं नॉलेज नाही, तो व्यक्ती तुम्हाला आरक्षण कसा मिळवून देऊ शकतो हा आमचा प्रश्न मराठा समाजाला जाणवलाच नाही. का? कारण की आमच्या मराठा समाजाने त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला की हा व्यक्ती नक्कीच आमच्यासाठी नक्कीच काहीतरी करेल, आमच्या आणि आमच्या मुलांना नक्कीच आरक्षण मिळून त्याचा फायदा नक्की मिळेल. पण मित्रांनो, आज वातावरण महाराष्ट्रात काय झालंय? महाराष्ट्रामध्ये वाढणारे प्रकरण असेल, महाराष्ट्र वाढणारे गुन्हेगारी असेल, महाराष्ट्रामध्ये वाढणारे हत्या, महाराष्ट्रामध्ये वाढणारे रेप, याचं कारण काय? याचं कारण मी नक्कीच म्हणणार नाही जातीवाद, याचं कारण आहे महाराष्ट्राच्या तरुणांमध्ये असलेली बेरोजगारी. मित्रांनो, बेरोजगारी ही नक्कीच असते. त्याचं कारण काय असतं तुम्हाला सांगतो. आपल्याला भरपूर वेळेस ऐकायला येतं की काश्मीरमध्ये पत्थरफेक, पत्थर ज्याला पत्थरबाज म्हणतो आपण, स्टोन पेल्टर्स. स्टोन पेल्टर्स हे कशामुळे होतात मित्रांनो? प्रत्येक स्टोन पेल्टर हा देशाच्या विरुद्ध लढणारा असतो का? नाही मित्रांनो, पोटातली भूक ही माणसाला अत्याचार, हत्या किंवा क्राईम्स करण्यासाठी प्रवृत्त करते. त्याचं उदाहरण देतो. एक व्यक्ती चार दिवस झालं उपाशी आहे, त्याच्या घरी त्याचे आई वडील आहेत, भाऊ बहीण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्या घरी पैसे कमवणारा तो एकटा व्यक्ती आहे आणि त्याच्या हातामध्ये जॉब नाही. तो काय करेल? त्यावेळेस तुमच्याकडे एक माणूस होतो आणि हातामध्ये पाचशेची नोट ठेवतो आणि म्हणतो जा तिथे दोन गोटे मार. तुम्ही काय करसाल? एकीकडे तुमच्या पोटातली भूक आहे आणि दुसरीकडे तुमच्या हातात असलेले पाचशे रुपये तुम्हाला दिसतात. तुम्ही ते पाचशे रुपये खिशात ठेवता, तोंडाला रुमाल बांधता आणि गोटे मारायला जाता. तर प्रत्येक स्टोन पेल्टर हा आतंकवादीच नसतो मित्रांनो, त्याच्या मागची कारण आपल्याला जाणून घेणं असतं. आज महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या हत्या प्रकरण याच्या मागे कारण काय? याच्या माग याच्या मागचं कारण आहे बेरोजगारी. ही कोणतंही सरकार असो त्याला ॲड्रेस करण्याची गरज आहे. नेमकंच महाराष्ट्रामध्ये प्रकरण झालं आणि महाराष्ट्राच्या बे आपल्याला माहिती असेल massajog मधील संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली.
यांची हत्या झाली आणि ती हत्या कशा प्रकारे झाली, ते खंडणीचं काय प्रकार होतं, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवू. पण त्या हत्याला ज्या प्रकारचं स्वरूप देण्यात आलं महाराष्ट्रामध्ये, ते महाराष्ट्राला जे ज्या प्रकारचं स्वरूप देण्यात आलं ते स्वरूप खूप भयानक आहे मित्रांनो. यापुढे महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये कसा तिरस्कार होईल, जाती जातीमध्ये कसे तेढे वाढतील आणि महाराष्ट्र हा कसा एक राहणार नाही याची जर कुणी सोय करून ठेवली असेल ते आमचे manoj Jarange patil. होय मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात जातीवादाचा विष पसरवणारे आमचे manoj Jarange patil साहेब. तुमचा आदर करतो, तुमच्या आदराने बोलतो, कारण की महाराष्ट्र मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागण्या तुम्ही पुढे केल्या, मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही लढण्याचा देखावा केला, पण तुम्ही वास्तवात काय केलं? संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली आणि संतोष भैया देशमुख यांच्या हत्येकऱ्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. पण तुम्ही अंतरवाली तुम्ही अंतरवाली सराटीतून थेट उठले आणि तुम्ही massajog मध्ये गेले आणि काय तुम्ही शब्द बोलले की ते काही असू, आमचा मराठा समाजाचा पोरगा मेला आहे. अहो मराठा समाजाचा नाही, तो सगळ्यांचाच पोरगा होता, हे जाणून घेणं गरजेचं आहे. कोणताही क्रिमिनल असतो त्याची जात नसते, म्हणून jarange patil साहेब क्रिमिनलची जात नसते, क्रिमिनल हा क्रिमिनलच असतो. आणि संतोष भैया देशमुख यांच्या हत्येकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे, हे कोणतीही जात असो त्या जातीच्या व्यक्तीला विचारसान तरी तो ते सांगेल. पण संतोष भैया देशमुखसाठी तिथे जाऊन तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेता, तिथे जाऊन तुम्ही हे करता, पण जालनामध्ये जे प्रकरण झालं, जालनामध्ये तुमच्या समर्थकांनी ज्या तप्त सळ्या एका व्यक्तीच्या अंगावर चालवल्या, संतोष त्यांचं नाव सॉरी kailash borade असतील, चुकलं तर माफ करा सांगा, त्यांच्या अंगावर जे सप्त सळ्या चालवल्या त्याचं उत्तर काय? त्याच्यासाठी तुम्ही मोर्चा काढणार का? त्याच्यासाठी तुम्ही उभे राहणार का? का कारण की ज्या व्यक्तीने सप्त सळ्या चालवल्या त्या व्यक्तीचा आकार, त्याचे फोटो तुमच्यासोबत दिसतात, तुमचे कट्टर समर्थक म्हणून ते मानले जातात. तर नक्कीच manoj Jarange patil साहेब, तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात चालवलंय काय? अहो स्वतःचा साळा हा वाळू माफिया म्हणून जेडा तडीपार झालाय, स्वतःचा साळा हा इलिगल गोष्टी करण्यावर तडीपार झालाय आणि स्वतःच्या साळ्यासाठी मराठा समाज एकत्र करणं किंवा अशा ज्या प्रवृत्ती आहेत, ज्या क्रिमिनल प्रवृत्ती आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी manoj Jarange patil तुम्ही मराठा समाजाचे नेते झालात का? आणि मराठा समाजाचा मालक तुम्हाला कोणी बनवलं? अहो तुम्ही आरक्षणाची मागणी घेऊन समोर आला होता, जसं तो अरविंद केजरीवाल दोन हजार चौदा मध्ये भ्रष्टाचार संपवण्यासाठी समोर आला आणि शीशमहल बनवून दारू प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं, तशाच प्रकारचं तुम्ही मराठा समाजासोबत आणि आमच्यासोबत केलंय का? आरक्षणाची मागणी घेऊन समोर आला आणि क्रिमिनलला वाचवण्यासाठी तुम्ही ज्या प्रकारचं दिवस रात्र अतोनात प्रयत्न करतात, याच्यावरून काय लक्षात येतं? त्या आंतरवाली सराटीमधले तुमच्या मागे धावणारे भोंगे कमी झाले तर आता massajog मध्ये जाऊन नाटक करता. अहो संतोष भैया देशमुखांना न्याय मिळेल आणि तो मिळण्यासाठी प्रत्येक समाज हा प्रयत्न करेल, कारण की कोणत्याही समाजाला माहिती असतं की आज क्रिमाई एक एका व्यक्तीवरती अत्याचार झाला तो उद्या आपल्यावरती सुद्धा होऊ शकतो. बाजूच्याचं घर जळत आहे म्हणून खुश व्हायचं नसतं manoj Jarange patil साहेब, त्याच्यावर पाणी टाकायचं असतं, कारण त्या घराची आग तुमच्या घरावरती कशी येईल किंवा येईल कधी माहीत पडणार नसतं. आज जालनामध्ये ते प्रकरण झालं त्याच्यावरती तुमचा काय शब्द आहे?
असं सांगण्यात येतं की जे ज्या लोकांनी करून करून घेतलं, नाव कोणाचं घेणार नाही, ते व्यक्ती तुमचे समर्थक आहेत आणि त्यांच्यासोबत तुमचे फोटो पण खूप व्हायरल होतात. या बाबतीत तुमचं म्हणणं काय? असं पण सांगण्यात येतं की तुम्ही लोकांना सांगता जे करायचं ते करून घ्या, मी बघून घेतो काय करायचं ते. म्हणजे लोकांसमोर दाखवायचं एक की बाबा मी खूप गरीब आहे, मी खूप साधा माणूस आहे, आणि मागे तुम्ही क्रिमिनल प्रवृत्तीला प्रोत्साहन देता. अहो याच्या आधी मी व्हिडिओ बनवला होता पंकजाताई मुंडे समोर, तर कसं तुम्ही शरण गेलाय आणि कशी तुम्ही धसांची सुपारी उचलली आहे. अहो धस धनंजय मुंडेंना जाऊन भेटले, पण संतोष भैया देशमुखसाठी जर कुणी फाईट करत असेल आणि समोर येऊन जर लढत असेल, सत्ता पक्षामध्ये येऊन लढत असेल तर ते suresh dhas आहेत. तुमच्याजवळ तशी तार्किक गोष्टी आहेत का लढण्यासाठी? आम्ही याला कापून टाकू, तुम्ही आहेतच किती, तुम्हाला संपून टाकू, तुम्हाला तुमची जागा देखू. अहो अशाने होत नसतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जात भेद हा पसरवण्याचं काम सगळ्यात जास्त तुम्ही केलंय. गाव असेल, ग्रामीण पातळी असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणून बघितलं गेलं. पण मराठा समाजाला जर संकुचित करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर manoj Jarange patil हे तुम्ही केलंय. आणि हे जाती जातीमध्ये जहर पसरवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर manoj Jarange patil साहेब तुम्ही केलंय. जेव्हा दोन जाती, जेव्हा तुम्ही एका जातीला क्रिमिनल बनवून ठेवता तेव्हा ती जात तुमच्याकडे नेहमी एका वेगळ्या नजरेने बघत असते. अशा अनेक जाती तयार होतात. क्रिमिनलची किंवा कोणताही क्रिमिनलची ही जात नसते. क्रिमिनल हा क्रिमिनलच असतो. manoj Jarange patil हे तुम्ही सांगायला हवं. पण आज तुम्ही जे माथे फिरवत आहेत आमच्या मराठा समाजाच्या मुलांचे, पण माझा मराठा समाजाच्या मुलांना आणि आमच्या मराठा समाजाला आव्हान आहे की तुम्ही ह्या व्यक्तीच्या नादी लागू नका, कारण हा व्यक्ती स्वतःची पोळी भाजून कधी पळून जाईल याचा काही भरोसा नाही. पण तुमचं करिअर, तुमचं काय होत आहे एका आंदोलनामध्ये सपोर्ट केल्याने किंवा तुमचं काय होत आहे एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही इंडल झाल्याने तुमचं आयुष्याचं काय होईल, तुमच्या आई वडिलांचं काय होईल, तुमच्या बहीण भावांचं काय होईल याचा विचार करा. ह्या माणसासाठी हे करू नका. आणि याच्यासोबत असलेले लोक याच्याबद्दल सांगतात की manoj Jarange patil काय करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र ज्या मार्गावर चालला तो खरंच एक धोकादायक मार्ग आहे आणि आपल्याला कुठे ना कुठे विचार करणं गरजेचं आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे प्रकरण घडतायत हे कशामुळे घडताय आणि या प्रकरणाचा जनक कोण आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जातीचं जसं जहर पसरवणारे manoj Jarange patil साहेबांचे आका कोण आहेत हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.